JAYSSINGPUR, शिरोळ, कुरुंदवाड या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुका महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह समविचारी लोकांना एकत्र घेऊन ताकदीने निवडणूक लढवणार आहोत, असे मत आमदार satej paTIL, माजी खासदार RAJU SHETTY, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी जाहीर केले. तर या निवडणुकीत बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल, असा टोला यावेळी विधान परिषदेतील विधान परिषदेचे गटनेते आमदार satej paTIL यांनी लगावला. शिरोळ तालुक्यातील JAYSSINGPUR, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत महाविकास आघाडीच्या वतीने हॉटेल शान्वी येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. या बैठकीला आमदार satej paTIL, माजी खासदार RAJU SHETTY, दत्तू उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, अनिल यादव, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, राज्य संघटक जन खान पठाण, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष रावसाहेब भिलवडे, तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, पृथ्वीराज यादव यांची प्रमुख उपस्थिती होती.
शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावरच्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.